ज्येष्ठ नागरिक दाम्पत्यास मारहाण, पोलीस अधिकाऱ्यांकडून शिवीगाळ व अरेरावी, माजी सैनिकास न्याय कधी? माजी सैनिक व ज्येष्ठ नागरिक असलेले बी टी नाडार वय पासष्ट आणि त्यांच्या पत्नी फ्लोरी नाडार वय बासष्ट यांना चाळीसगाव येथील डेराबर्डी परिसरात काही गुंडांनी राजकीय कारणांवरून बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर तक्रार करण्यासाठी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गेलेल्या नाडार दाम्पत्याची तक्रार पोलिसांनी घेतली नाहीच, उलट सहाय्यक पोलीस निरीक्षक एपीआय भारत चौधरी यांनी त्यांना अत्यंत खालच्या भाषेत शिवीगाळ केली. तुमचे हातपाय तोडून टाकेन, तुम्हाला आत टाकून देईन, अशी धमकी देऊन चौधरी यांनी त्यांना पोलीस स्टेशनमधून हाकलून दिले. यानंतर नाडार पती पत्नी पोलीस निरीक्षक मिनेळ यांना भेटले व त्यांनी चौधरी यांच्या अरेरावीबद्दल आणि मारहाणीच्या घटनेबद्दल माहिती दिली. मात्र पोलीस निरीक्षक मिनेळ यांनीही चौधरी यांच्या वर्तनाची दखल न घेता नाडार दाम्पत्यालाच नको त्या भाषेत सुनावले. माझी तक्रार आपण घेणार आहात की नाही, अन्यथा मी वरिष्ठांकडे जाईल, असा पवित्रा नाडार पती पत्नीने घेतल्यानंतर पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घेतली, परंतु त्यांनी जशी तक्रार दिली तशी गुन्हा दाखल न करता केवळ साधी एनसी नॉन कॉग्निझेबल दाखल करून घेतली. या प्रकारानंतर नाडार पती पत्नी जळगाव येथे जाऊन माननीय पोलीस अधीक्षक यांना भेटले. पोलीस अधीक्षकांनी त्यांची तक्रार ऐकून घेतली आणि चाळीसगावचे उपविभागीय अधिकारी एसडीपीओ ठाकूर साहेब यांना नाडार यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्याची सूचना केली. गुंडांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिल्यामुळे नाडार आजही डेराबर्डी येथील त्यांच्या रेशन दुकानावर जाऊ शकत नाहीत, कारण दुकानावर आला की तुला जिवंत सोडणार नाही, अशी गुंडांनी दंबाजी केली आहे. नाडार यांनी ही माहिती पोलिसांना दिली असूनही अजून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही आणि नाडार दुकानावर जाऊ शकत नाहीत. नाडार यांना एपीआय भारत चौधरी यांनी केलेली दंबाजी व नाडार यांनी चौधरी यांच्या विरोधात केलेली तक्रार त्यांच्याच तोंडून ऐका. एका माजी सैनिकाला व ज्येष्ठ नागरिकाला कधी न्याय मिळणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क बबलू आहिरे, चाळीसगाव.
एक माजी सैनिक आहे, बाळकृष्ण तिरुमले नाडार माझे नाव. अकरा तारखेला सकाळी आम्ही दोघेही दुकानात होतो डेराबर्डी. आमच्या दुकानाच्या त्या दिवशी सुरू करायचं होतं वाटप, परंतु मशीनमध्ये धान्य आलं नाही, सर्व्हर डाऊन होता. आम्ही म्हटले परत ठीक आहे, दहा अकरा वाजता येऊ, परत आता घरी जाऊ म्हणून आम्ही परत घराकडे येत होते. कुलूप वगैरे लावून दुकानाला गाडीत बसायचे होतं. हे इकडून आले पाठीमागून जाऊन गाडीत बसायसाठी आले. इतक्यात एक व्यक्ती आला, त्याला एक काम होता, फोन करायचे होतं, त्याचा मी फोन लावायला गेलो. तोपर्यंत पाठीमागे यांच्यावरती तर म्हणे मारते मारते उसको मार रे, आंटी को मार रे. गाडीतून उतरून मी पळालो पाठीमागे, बघितलं तर ते पाच सहा बाया याला खाली टाकून यांना यांच्यावरती बसून मार जोड चालू आहे.
कसं तरी करून ते दोन पोरींना बायना ते धक्का विक्का मारून ह्यांना मी उचलतोय, तोपर्यंत एकदम बेशुद्ध अवस्थेमध्ये होते ते, बेशुद्ध पडल्यासारखे. यांना उचलता उचलता ते समोरच्या बाईने माझी दाढी पकडून घेतली. ते दाढीच्या मी त्याला हात पकडून घेतलं, ताण होता माझे दुखत होता. सोड सोड काशीबाई सोड, काशी सोड, इसको हात सोड. इतक्या दुसरं कोणी माझे हात पकडले असं आणि मला मार पडायला सुरू झाले. माझा हात बी गेला सुटला, दाढी बी गेला, मी बी पडलो खाली. परत दाढी एवढं उखडून गेली माझी. त्याच्यानंतर लोकांनी इकून तिकून आलेले दुसऱ्यांनी आम्हाला सोडवले. जे मारणारे मला होते ते बाहेर तर पहिल्यांदा मारत होते आणि मारणारे ते सर्व त्यांच्या घरचे पुरुष लोक, त्यांचे एकच परिवार, दुसरे कोणी नाही. एक ती काशीबाई, तिची पाच सहा बहीण, सहा बहिणी आहे आणि एक त्यांची मुलगी आहे. आणि माणसांमध्ये एक त्यांचा मुलगा आहे, दोन भाऊ आहे, बाकी एक दोन ते पाहुणे लोक आहे आणि एक दुसरा बहिणीचा एक मुलगा आहे. घरचे त्यांचे सात आठ बाया पोरं ते आणि पाच सात बाया ते. बाकी कोणाच्या काही तक्रार नाही, काही नाही. आम्ही एकदम व्यवस्थित दुकान चालवतो, तिकडे सर्व करतो. फक्त त्यांच्या घरच्या तिकडे बाजूला गटारच्या पाणी वगैरे येत असतो. आंटीने त्यांना काही बोलले होते पाणी वगैरे इकडे येऊ देऊ नका. चार पाचशे रुपये देऊन ते मुरुम आणून टाकून ते वगैरे केले होते. ते सर्व त्यांनी परत खोरून ते नाळा आमच्याकडे करून येऊन गेले होते. ते बोलून येऊन गेले होते. काही संबंध नाही. आम्ही चाललो होतो, परत येत होतो. दोन लिटर दूध घेतलेले होते, त्याच्या आता दोन लिटर दूध होता. घरी चालले जाऊ, नंतर परत दहा अकरा वाजता येऊ असे बोलून आम्ही येणारे माणसांना त्यांनी हात टाकून असे केले. काहीतरी त्यांच्या पूर्व नियोजन असावा असा होता. न कळता हे सर्व झालं. मग ताबडतोब मी पोलिसांना म्हणलं आता फोन लावू. शंभर नंबर काही लागत नाही, एकशे बारा लावलो ते बी कोणी उचलत नाही, लागत नाही. दोनशे बावीस झिरो सत्याहत्तर ते लँडलाईन लावलो ठाणे अंमलदार, ते पण नाही. मग एक आपला पोलीस कर्मचारीचा नंबर होता, त्यांच्या मी लावलं, दादा असं असं झाला, काहीतरी करा लवकर, आम्हाला जरा पोलिसाची मदत पाहिजे या ठिकाणी डेरावल्लीवर असं झालं. त्यांनी बिचाऱ्यांनी ट्राय केलं वाटतं कुठे एक दोन ठिकाणी. परत मला फोन आला, नाडर साहेब म्हणे तुम्ही एक काम करा, कसं तरी तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला जा, तिथे जाऊन ठाणे अंमलदारकडे तुम्ही आपलं कंप्लेंट नोंदवू शकता, इथे आता कोणी येण्यासारखे नाही आहे पोलीस. ताबडतोब मी पोलीस स्टेशनला कसं तरी आम्ही गेलो. चष्मा नव्हते माझ्या, यांच्या हातातलं एक कंगन चाललं गेलेलं आहे, चोरी झालं त्या ठिकाणी. डोक्यावरच्या ते क्लिप होती चाप चांदीची, वीस ग्राम सोन्याच्या वीस ग्राम चांदीच्या आसपास ते आहे, ते गेलेलं आहे. आम्हाला त्याची काळजी पडली, आता हातातलं गेले. त्या काळजी कसं तरी आम्हाला लवकर पोलीस स्टेशन पोहोचायचं होतं. बिगर चष्मेच्या मी कसं तरी गाडी काढलो, लोक दोन दोन असे दिसत होते. कसं देवाने आम्हाला नेलं माहिती नाही. आम्ही पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलो. तिथे तिथे जाऊन बघतो तर ठाणे अंमलदारांकडे सर्व कमीत कमी लोक आमच्या पहिले पोहोचून गेले. पन्नास एक लोकांची गर्दी ती, त्यांच्यासोबत यांना त्यांना घेऊन गर्दी.
पोलीस पण आमच्या काय ऐकत नव्हते. हो म्हणे तुम्ही बसा गपचूप. मी म्हणलं दादा आमच्या पहिलं आम्ही तक्रारदार आहे, हे लोक जरी पहिले आलेले इथे पण हे आम्हाला मारून ठोकून आम्ही बेहोश अवस्थेमध्ये पडलेले इथपर्यंत आम्ही पोहोचले, तुमचा नंबर लागत नाही, तुमच्या फोन रिकामा काम आहे का आमच्याकडे पोलीसच्या फोनवरती. ठीक आहे तुम्ही आले बसा म्हणे इकडे, तुम्ही नंतर कंप्लेंट घेऊ तुमच्या. मग त्यांच्या काय कंप्लेंट घेतले, मलाच पोलीस पण दाब करत होते ते, तुम्ही दादागिरी करता का, मारपीट करता का, बायावरती हात उचलता का, कोणी म्हणतो छेडखानी करतोय माणूस, काय काय बोलत होते. तर त्यांच्या कंप्लेंट झालं नोंदण्या वगैरे. मी म्हणलं आता आमच्या कंप्लेंट घ्या. तो म्हणे साहेबांना यावं लागेल. म्हटलं पहिलं आमच्या तक्रार घ्या, काय आलं तर आमच्यात घ्या, काय ते नाही नाही साहेबांना येऊ द्या, तुम्हाला साहेबांकडे करावं लागेल, थांबा. बसलो बसलो एक तास झालं, दीड तास झालं तिथे काही नाही. मग मी म्हटलं दादा एक काम करा, आम्हाला दवाखाना पहिला करू द्या दोघांनी, बघा आमची हालत बघा कशी आहे, बरगडी खूप दुखते, चक्कर येतो, डोक्याला वगैरे लागलेलं आहे. मग जाऊन त्यांनी फोन बिन लावून विचारून घेतलं, मग मेमो दिला, जा दवाखाना. मग आम्ही दवाखान्यात आले, तिथे पण डॉक्टरचा काही पत्ता नाही. ते म्हणे येणार आहे डॉक्टर. मग ते मॅडम होते, त्यांनी पहिले इंजेक्शन वगैरे दिले आम्हाला दोघांनी. इतक्यात मग एक ए पी आय चौधरी म्हणून आहेत पोलीस स्टेशनवरून, A P I Bharat Chaudhari, त्यांचा आम्हाला फोन आला जवळपास साडे अकराच्या आसपास फोन आला त्यांच्या, की तुम्ही कुठं आहे. म्हटलं असं असं दवाखान्यात इथं आलेलं आहे. म्हणजे ठीक आहे, ते तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि मला भेटल्याशिवाय जायचं नाही पोलीस स्टेशनला. बरं म्हणलं साहेब येतो. बघितलं अजून एक तास झालं तरी डॉक्टर साहेबांचा पत्ता नाही. आम्ही ताबडतोब नेलं, म्हणलं चला आपण जाऊ एकदा ते तरी करून घेऊ, नाही तर ते साहेब कोणी चौधरी साहेब आलेले. मला वाटलं ते साहेब साहेब म्हणजे मोठे साहेब तेच आहे चौधरी साहेब, मला माहिती नाही पी आय कोण आहे काय. आणि साहेब आलेले त्यांनी बोलवतात आपल्याला, जाऊ आपण त्यांना सांगू आपला, कारण तेच तक्रार घेणारे असतील. चला तिथे आलो, साहेब आपण कुठे, आम्ही इथं गाडी लावलो. हां ये म्हणे इकडे. गेलो पोलीस स्टेशनला. तिथे गेले की पुन्हा तेच गर्दी लोकांच्या, ते गर्दीसमोर ते ए पी आय चौधरी साहेब उभे, त्यांनी एकदम सुरू करून टाकले आम्हावरती. काय रे, हा दादागिरी करतो का, मारामारी करतो, दादागिरी करतो, तुझ्या पाय तोडून टाकेल. म्हटलं साहेब हे दादागिरी करण्याचं आमच्या काही वय वेळ नाही आहे, आमच्यावर जे बीतलं पहिलं ऐकून घ्या. काय काय तुझ्या ऐकायचं म्हणे, आम्ही सर्व ऐकलं म्हणे, सर्व पाहिलं तुझ्या, तुझ्या माहिती घेतलं मी, तू कोण आहे काय आम्हाला माहिती आहे. असं पद्धतीचं भाषा करायला लागले, एकदम शिवीगाळ केले त्यांनी, कानडी शब्द वापरले त्यांनी, तुझे हातपाय तोडून टाकू म्हणते. म्हणलं साहेब असं काय बोलू नका, ते मी वर्दी घातलेली आहे, मी पण वर्दीमधून नाईन्टी वनच्या रिटायर्ड फौजी आहे, मी आर्मीचा रिटायर्ड पर्सन आहे, एक्क्याण्णवला रिटायरमेंट आहे. काय झालं मग, आर्मीच्या आहे तर तू दादागिरी करशील का, इथं कशाला आला चाळीसगावमध्ये, मग तू कुठला आहे, या पद्धतीची भाषा. म्हणलं साहेब आता बस झालं, राहू द्या, आमच्या पहिले तरी आले, तक्रार घेत असेल तर घ्या, नाहीतर आम्हाला पहिले इलाज करायचे. अजून डॉक्टर साहेब आलेले नाही आहे आम्हाला. कुठे म्हणे मेमो दाखव. नाही ना साहेब, म्हणलो मेमो नाही, तुम्ही बोलवले म्हणून आम्ही आलो, तिथे पण डॉक्टर साहेब नाही आहे. जा जा लवकर जा, तिथे पहिला कर आणि ते घेऊन ये, तुला मग नंतर बघतो. जा तू दवाखान्याला जा पहिलं, तुझ्या काय तुला लागलं चांगलं दिसतं म्हणे, तुला काय झालं? म्हणलं साहेब मला दुखतं, मला माहिती आहे, मारझोड केलेलं. जा जा बरं ठीक आहे जा, बघू तुझ्या मेमो घेऊन ये, काय तुला सर्टिफिकेट भेटतो बघू. असं बोलून आम्हाला काढलं. परत आम्ही आलो दवाखान्यात, डॉक्टर साहेब आले. आल्यानंतर त्यांनी पाहिलं आम्हाला, त्यांनी पण दिले आम्हाला पाहून सर्व जखमा वगैरे पाहून त्यांनी सलाईनचं सांगितलं, लिहिलं अजून सलाईन गोळ्या ते घेतले आम्ही दोघांना. सलाईन लावण्यात आलं त्या ठिकाणी, इंजेक्शन वगैरे देण्यात आलं. ते घेऊन आम्ही परत मग पोलीस स्टेशनला आलो. संध्याकाळी सात आठ नऊ वाजून गेले तरी काहीच पत्ता नाही. साहेब येणार साहेब येणार. म्हणलं साहेब आम्ही बसलो उपाशी तपा, पाणी नाही, भूक, आमची अशी परिस्थिती आहे. नाही नाही साहेब आल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. ठाणे अंमलदार म्हणतो आम्ही काही करू शकत नाही, तुमच्या मॅटर साहेबांकडचे आहे, साहेब आल्याशिवाय काही होणार नाही. मग साडेनऊ दहा वाजून गेले अवस्था. तेव्हा साहेब बी आले तर ते घरी चालले गेले. मग ठाणे अंमलदार जे होते ड्युटीवर ते म्हणे आता काय साहेब भेटू शकत नाही, तुम्ही उद्या या. मुश्किल. मग आम्ही तिथून आले, डी एस पी ऑफिसला पण जाऊन आले आम्ही, तिथे पण साहेब नाही आहे. एक दोन लोकांना आम्ही भेटले मध्ये, ते म्हणे काही नाही तुम्ही आजच्या तक्रार नोंदवून घेतलं तर बरं होईल. काही नाही म्हटले की उद्या येऊन आम्ही मिटवतो तुमच्या. आता उद्याच्या काय होईल काय माहिती. आम्ही म्हटलं पहिलं आम्ही नोंदवून घेतो काहीतरी, रात्री का नाही हो आम्ही बसून पोलिसांकडे काहीतरी आमच्या नोंदल्याशिवाय आम्ही उद्या कसं काय काय करू, कसं काय आम्ही घरी जाऊ. परत गेले पोलीस स्टेशनला, मोठे साहेब येऊन गेले होते, रोल कॉल चालू होता हजेरी. आम्हाला एक आशा वाटली की आता मोठे साहेब आलेले तरी काहीतरी आम्हाला न्याय देतील. सर्व संपल्यावरती ठाणे अंमलदारला बोललो साहेब मला आम्हाला भेटायचे. ठाणे अंमलदार ड्युटी बदली करून झालेला होता, त्यांना माहिती नाही. ते म्हणतात ते सकाळचे होते आणि तुम्ही आले का परत, तर ठीक आहे साहेबांकडे जा. मग साहेबांकडे गेलो आम्ही. साहेबांकडे गेल्याचे पहिलेच ते लांबूनच, हा आले का रे, या इकडे, काय तो झेंडा काहीतरी असं भाषा बोलले त्याने. मी म्हटलं साहेब आमच्या असंच आहे. काय नाही काय नाही, तो लय दादागिरी करतो. त्यांनी पण एकदम असं. आणि मागे केस झालेला होता काय ते, त्याच्यावर मला नाव घेऊन तो असं खोटं माहिती देतो अरे रवीच्या आणि आई बहिणीवर एकदम त्यांनी शिवे करून टाकले. मी म्हटलं साहेब असं काहीच नाही, चुकीचं आहे, तुम्हाला काहीतरी चुकीच्या, एकदम आई बहिणीवर एकदम असं टाका रे याला भेंचोद वगैरे असं भास केले.
या भडव्याला आतमध्ये. आणि चौधरी तो पण म्हणतो हा मा माझ्या विरोधात तक्रार द्यायला चाललाय, माझ्या विरोधात डी एस पीकडे चाललाय, घे याला मध्ये घ्या, घे रे याला वडा रे मध्ये घ्या रे, असं बोलत होते. मग मी बोललो की ठीक आहे, मला आता याला बोललो तू जा आता घरी, यांना जे काही माझ्यावरती कारवाई करायची असेल करू द्या, ठीक आहे करा साहेब म्हणलं, आता तुम्हाला जे करायचे तुमची मर्जी, कुठे टाकायचे काय माझ्या करायचे करा म्हणलं. मग थोडंसं काहीतरी मला वाटतं त्यांना असं बोलण्यावरून फरक पडला का काय, जा म्हणे पाहिलं तिथं कंप्लेंट, तुझं तुला काय सांगायचं, जा चल तुला काय तुझ्या काय तक्रार आहे, कागद घे, हे घे, लिहून घे, तुझ्या लिहून दे. ठीक आहे, मी तिथं कागद घेतलं, लिहून बी दिलं पाहिजे त्यांना, एक कागद लिहून दिलं, ते बघितलं. त्याच्यानंतर त्यांनी अजून मला बोलले एन सी एन सी घ्या म्हणे याच्या. मग एन सी एन सीमध्ये पण जे त्यांना करायचं होतं तेच घेतलं, आमच्या काही त्यांनी घेतलं नाही. जे आम्ही शब्द बोलले, नावं बोललो, काहीच घेतलं नाही. त्यांच्या त्यांच्या जे फॉर्मॅटमध्ये काय दोन नावं घेतले, जे झालं, त्यांना जे टाकायचे ते झालं. आमच्या कंगन चोरी गेला, चांदीचा गेला, माझ्या चष्मा चोरीचा काही त्यांनी मुद्दा त्याच्यात घेतलेला नाही. झालं आता म्हणे तुम्ही जाऊ शकता, जे काय करायचे तुम्हाला कोर्ट. आम्ही आलो. मग दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी तर रात्री आम्ही अकरा वाजून गेले, घरी आलो आणि पोलीस स्टेशनला गेले आम्ही सकाळी. परंतु पोलिसांनी विचारले आता काही नाही होणार, झालं तुमचे एन सी आहे, तुम्ही कोर्टामार्फत काय करायचे तुम्ही करून घ्या. मी म्हणलो येऊन पंचनामा करायला पाहिजे कोणीतरी, आमचे काय झालं, आम्ही तिथे दुकानाकडे जाऊ शकत नाही, गेले तर पुन्हा वाद होईल. तर नाही म्हणे आम्ही काय करू शकत नाही, ते तुमच्या तुमच्या पाहून घ्या. मग नाईलाज असतो आम्हाला डायरेक्ट आम्ही एस पी साहेबांकडे चालले गेले जळगावला, कारण ते डी एस पी साहेबांनी पण काही प्रतिसाद दिले नाही आणि आम्हाला आता इथला भरोसा उठून गेल्यामुळे आम्ही डायरेक्ट एस पीकडे गेलो. एस पी ऑफिसला गेलो, तिथे चार वाजता संध्याकाळी एस पी साहेबांशी मुलाखत झाली आमची. साहेबांनी चांगलं आम्हाला विचारून घेतलं आमच्या, आणि इथे पण पोलिसला फोन लावून त्यांनी विचारले जळगावच्या, इथून काहीतरी त्यांना सांगण्यात आलं. आम्हाला म्हणले ठीक आहे तुम्ही जा, जाऊन उद्या एस डी पी ओ साहेबांना तुम्ही भेटू शकता. तसं बोलल्यानंतर आम्ही आलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही एस डी पी ओ साहेबांना पण भेटले. तर ते म्हणे ठीक आहे तुम्ही जळगाव पोलीस स्टेशनलाच येथून तुम्हाला जे काही सहकार्य पाहिजे ते करतील. मग तिकडे गेले तर पुन्हा तेच, काहीच नाही. अजूनपर्यंत पंचनामा करायला कोणी आले नाही, स्पॉट पंचनामाला कोणी आले नाही, आमच्या का आमच्या तक्रार कोणीही पोलीस स्टेशनमध्ये घेतलेलं नाही आहे. काय येणार आहे किंवा नाईलाज असतो आम्हाला पुढच्या जे काय करायचं ते पुढे असो, I G D I G गृहमंत्री, मुख्यमंत्री ते आम्हाला केल्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्हाला जे यंत्रणा समोर योग्य वाटेल तिकडे आम्ही जाणार आहोत. आमच्या जीविताला धोका वाटत आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊ शकत नाही, आता अशी परिस्थिती झालेली आहे. पोलिसांनी असं केल्यामुळे त्यांना प्रोत्साहित झाले आणि भरपूर अजून त्याच्यानंतरही तोडफोड तिकडे झालेला आहे आणि त्यांच्या करणं चालूच आहे. आम्ही गेलो तर काय होणार आम्हाला आता काही सांगता येत नाही. पोलिसांच्या संरक्षण असल्याशिवाय आम्ही तिकडे जाऊ शकत नाही, आता अशी परिस्थिती आम्हाला झाली आहे.